काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधान भवनात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. विरोधी पक्षाकडून याचा जोरदार निषेध करण्यात आला. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून देखील आज याचा निषेध करण्यात आलाय. पुण्यामध्ये आंदोलन करत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पैसे उधळत पत्त्यांचा डाव खेळत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी फडणवीस साहेब, माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रीच नाही तर डायरेक्ट मुख्यमंत्री करा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेती म्हणून हमी भाव मिळालाच पाहिजे.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
हे बघा, माणिकराव कोकाटेंनी त्यांच्या कर्तबगारीतून हे दाखवून दिलंय की राज्य सरकारला एका जुगारड्या मंत्र्याची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने महाराज नका मागच्या 8 महिन्यात कधीतरी कृषी मंत्री मंत्रालय हे ओसडगावची पाटीलकी आहे, शेतकरी खोटे विम्याचे नका लाभ घेऊन मुलांची आणि मुलींची लग्न आणि साखरपुडे करतात, अशी नका भाषण करून सुद्धा माणिकराव कोकाटेला पाठीशी घालण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्या अर्थी अशा जुगारड्या मंत्र्याची गरज या राज्य सरकारला असं आम्हाला सातत्याने लक्षात येते. काल तर माणिकरावांनी जाहीर नका या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की हे सरकारच भिकारी आहे. याचाच अर्थ त्यांनी एकदा शिक्कामोर्तब केलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्यावर 10 लाख कोटीचं कर्ज टाकलेले आहे. या राज्याला देवेंद्र फडणवीस की अजितदादा वाचू शकत नाही, खुद्द माणिकराव कोकाटेच वाचू शकतो. म्हणून आमची रितसर मागणी आहे की माणिकराव कोकाटेचा राजीनामा न घेता देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि या जुगारड्या मंत्र्यालाच मुख्यमंत्री करावं, कारण हा जुगारडा मंत्रीच या राज्यातलं 10 लाख कोटीचं कर्ज नाही का या ठिकाणी संपू शकतो. यांना मुख्यमंत्री केलं तर दिवसभर नाही का मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मटका खेळतील, त्याचबरोबर पत्त्याचे गेम, तीन पत्तीचे गेम किंवा त्या ठिकाणी रम्मी खेळतील. आणि शेतकऱ्यांना पण त्यांनी एक नका असा संदेश दिलाय की तुम्ही काय या ठिकाणी शेती वगैरे करू नका, तुम्ही फक्त मटका खेळा, त्याचबरोबर नाही का पत्त्याचे गेम खेळा, अशा प्रकारचा एक संदेश दिला. त्याच्यामुळे मी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर माणिकराव कोकाटे राजीनामा मागायला नाही आलो, तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन माणिकराव सारख्या एका अट्टल जुगारड्याला मुख्यमंत्री करावं ही आमची मागणी आहे.